Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आमच्या वडिलांच्या ज्या अंगात आमच्या कला होती, मी त्याच्याबद्दल तुम्हाला एक चार शब्दात माहिती सांगणार आहे. माझं वडील होते, एका पायानं माझ्यासारखेच आदो होते, पण त्यांच्या अंगात एवढी कला होती का वडील आमचे जर कोणाचा समजा हात वगैरे काय निसटला, खांद्यात निसटू द्या किंवा मानगाडात निसटू द्या किंवा कोपऱ्यात निसटू द्या, आमचं वडील बसवत होते हात. आणि समजा कोणाला पाठीत चमक भरली, कोणाचं काय दुखावलं, तर त्या नसांची माहिती असल्यामुळं नसा व्यवस्थित करून त्या माणसाला 2 ते 4 वेळा चोळून व्यवस्थित करत होते. आणि तीच कला आता माझ्याही अंगात अवगत आहे. फक्त मला हात निष्ठवायला येतो, बसवता येत नाही. मी कोणाचा हात कधी बसवला नाही, मला निष्ठवता येतो आणि बसवता येत नाही. जर माझा हात निसटला तर मला स्वतः स्वतः बसवता येतो, पण मी कधीही कोणाचा बसवलं नाही. अशीच वडिलांची पारंपरिक जी कला आहे ती माझ्या अंगात आहे. पण आमचे वडील खूप कष्टाळू होते. वडिलांचा आमच्या शेळ्यांचा, आता तुम्ही बघताय हा जो व्यवसाय आहे शेळ्यांचा, वडिलांचा शेळ्यांचा व्यवसाय त्यांच्या पाठोपाठ मीच चालवलं. आता मी मोठा आहे म्हटल्यावर मलाच करावं लागतं. अशा रीतीनं वडील आमचे आता एक्सपायर झाले, तर आता वडील काय राहिले नाहीत. पण तुम्ही जर डॉक्टरकडे गेला, आत्ता ह्या चालू कंडिशनला डॉक्टरकडे गेला, तुम्ही सांगितलं माझ्या आता एक 8-10 दिवस झालं माझ्या बायकोची मानाचा मणका ही साईड नस, ही नस आहे पूर्णपणे मागचे बकुट आहेत का नाही पूर्ण सुजलेत दोन्ही साईडचे. तर 8 दिवस झालं सुजले. मी रोज चोळून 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 कमी आणले, खूप कमी आले, तर थोडं राहिले, नॉर्मल राहिले. तर आमची मंडळी म्हणते मी दवाखान्यात जाऊन येते, मला डॉक्टरचाच गुण येईल, तुमच्या हातनं काय मला गुण येत नाही. मग काय आलं माहिती आहे का, डॉक्टर काय करते तर माहिती आहे का, तुम्ही गेला का नाही दवाखान्यात की डॉक्टर म्हणते तर त्याला, डॉक्टर काय म्हणते तर त्याला चोळू नका, चोळलं की त्याने जास्त सूज येईल, जास्त म्हणजे भीती घालते. तर पेशंट येतं का नाही त्या पेशंटला इतकी भीती घालते तर की तो एकदम कन्फ्यूज झाला पाहिजे, कोणाला हात नाही अंगाला लावून दिला पाहिजे. अशा कंडिशनमध्ये मी याच्या पाठीमागं 2 वर्षापूर्वी बायकोचं असं सुजलं होतं, मी घरात चोळून सरळी केली ती, म्हणजे हे बॅकसाईड जी सुजलेली पूर्णपणे चोळून सरळी केली होती. आता आत्ताही तसंच कंडिशन आहे, थोडं आणि थोडे दिवस काढले, थोडे दिवस एक 5-7 दिवस चोळलं की आपल्या मनात सरळ होईल, पण ती तिला दम निघत नाही ना, ती जास्तच वेदना देते. त्यामुळं ती म्हणती मी दवाखान्यात जाणार आहे, मला दवाखान्यात गेल्याशिवाय बरं वाटणार नाही. म्हणजे तिच्या डोक्यात एकच की आपण दवाखान्यात जायचं, दवाखान्यात आपल्याला डॉक्टर सरळ करणार, आपण सरळ होणार.
म्हणून शना जाणार बाबा जा, मला थोडी काय त्रास आहे का, पैसे देतो आपले, तू जा तुझ्या दवाखान्यात जाऊन ये आणि काय असेल ते तुझा उपचार करून ये. म्हणजे काही लोक असे असतात की हातानं चोळून सरळ होणारे लोक. मी लोकांचं उदाहरण न देता मी माझ्या मंडळीचं उदाहरण दिले का तर माझी मंडळी सारखीच म्हणते मला दवाखान्यात जायचं, मी डॉक्टरच्या हातनं सरळी होणार, तुमच्या हातनं मी होत नाही. म्हटलं गेल्या वर्षी कशी झाली? ती म्हणती योगायोग होता म्हणून झाली. आत्ता आत्ता योगायोग नाही आपल्याला तो, त्यामुळे मी काय सरळी होत नाही. म्हणून आता ती जायच्या उद्याच्या उद्या किंवा परवाशी दवाखान्यात जाईल चोळायला. पण आमचे वडील एक किस्सा सांगतो आठवलं म्हणून. एक चोर होता, म्हणजे आमच्या इकडचा डोंगरातला एक चोर होता. तो आला होता आमच्या घरी. त्याचा हात निसटला होता बावळ्यात, म्हणजे खांद्यात इथं हात निसटला होता. खांद्यात हात निसटला तर तो आला घरी आपल्या आणि आमच्या घरी आला. त्याची आई तांदूळ आणि भाकरीचं पीठ घेऊन आली होती. ती घेऊन आली तर आमच्या घरी. तर सकाळी आले, दुपारी 4 वाजता आले. संध्याकाळी आले की आमच्या वडिलांनी हात बघितला. तर वडील म्हणाले, काय आलं बाळा? तर म्हणायला लागला, त्याच्या आईनं सांगितलं घरावरनं पडलाय. पण घरावर कशाला चढला होतास? तर ते आपलं चांगला माणूस, ते चांगलं पोरगं होतं, त्यानं सत्य परिस्थिती सांगितली, मी आहे चोर, मी गेलो होतो अमक्या तमक्याच्या घरात चोरी करायला. मी काय आलं पत्र्यावरनं माझा पाय घसरला आणि मी वरनं खाली डायरेक्ट पडलो, त्यामुळे माझा खांद्यात हात निसटला. वडील म्हणायला लागले, बाबा चोराचा हात कसा बसवायचा, उद्या पोलीस माझ्याकडे येतील. तर पोलिसांनी कसं माहीत पडेल काका तुम्ही माझा हात बसवलाय? नाही, मला नाही तुझा हात बसवायचा. आपलं असंच असंच मला वडील म्हणले की परत वडिलांनी बसवला की मग ते हात बसवला आणि त्याच्या काखत अशी चुंबळ गोल राऊंड करून चुंबळ इथं गाठली आणि चुंबळ घालून हात सेट व्यवस्थित झाला. तो माणूस 3च वेळा फक्त चोळायला, चौथ्या वेळेला त्याचा हात बसला आणि हात बसल्यामुळे तो माणूस खुश. तो म्हणायला लागला, तुम्हाला काका काय पाहिजे, तुमच्या घरात काय वस्तू नाही ती मी आणून देणार. आमच्या घरावर 3 फुल्या मारून गेला होता. ते आम्ही दरवाजाच काढून टाकलं, आम्हाला कोणाचं काय नको. आमच्या वडील कोणाचं कसपाटभर कधी घेतलं नाही आमच्या वडिलांनी, आणि मीही कोणाचं एक कसपाट कोणाचं घेत नाही. काय देऊन घेऊन माणूस मोठा होत नसतो. फक्त जे आपल्याकडे कला आहे का नाही तिचा वापर म्हणजे त्यांना दाखवायचं फक्त कला की आम्ही हे करू शकतो म्हणून. म्हणजे डॉक्टर असे दाखवत नाहीत ना, डॉक्टर औषध गोळ्या माणसाला किडन्या हे फेल होणं असं कारण असते आणि औषधात जास्त प्रमाणात तुमचं पेन किलर जे जास्त मिक्स असतं त्यामुळे ते वेदना थांबतात आणि वेदना थांबल्यामुळं माणसाला खूप बरं वाटतं आणि ते पेन किलरमुळं माणूस जास्त आजारी पडतो. रामकृष्ण हरी.
पाऊस यायला लागला मित्रांनो आणि त्यामुळे आता मी व्हिडिओ पॉज करतोय. पावसामुळं व्हिडिओ खूप. आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं नदीला आमच्या पाणी आलेलं आहे. कोयना धरणात ते दोन दरवाजे उचलले 4-4 फुटांना. आणि रामकृष्ण हरी. चुकलं असलं तर माफी असू द्या. रामकृष्ण हरी.
मराठी.